यशदा संस्था महाराष्ट्र राज्य मैत्री कट्टा आणि भरत दळवी युवा विकास मंच मुरबाड विधानसभा यांच्या विद्यमाने काल कल्याण ग्रामीणमधील जिल्हा परिषद शाळा रायते येथे गरजू आणि गरीब मुलांना तसेच इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप आणि शैक्षणिक साहित्य वाटप करण्यात आले. या कार्यक्रमामध्ये जिल्हा परिषद शाळा रायते या शाळेच्या वतीने उपस्थित सर्व मान्यवरांचे शाल, श्रीफळ आणि गुच्छ देऊन स्वागत करण्यात आले. यावेळी अनेक मान्यवरांनी मार्गदर्शन केले. या कार्यक्रमासाठी कल्याण परिमंडळ 2 महावितरण अधीक्षक दिलीप भोळे, एडको इंडिया प्रकल्प अधिकारी सुकांत बेहेरा, सेवानिवृत्त आयकर अधिकारी KP Somkuwar तसेच यावेळी यशदा संस्थेचे अध्यक्ष ॲडव्होकेट डॉक्टर केवल उके, यशदा संस्थेचे सचिव शशिकांत खंडागळे, यशदा संस्थेचे सदस्य बंदिश सोनावणे, जिल्हा परिषद रायते शाळेच्या मुख्याध्यापिका चित्रा बोंडे मॅडम, रायते गावच्या सरपंच समिता संतोष सुरोशी, रायते गावचे माजी सरपंच संतोष सुरोशी, समाजसेवक विकास खंडागळे, उपक्रम समन्वयक भरत दळवी, सिव्हिल इंजिनियर सतेश तायडे, पत्रकार संदेश भालेराव, अनिकेत पवार आदी मान्यवर उपस्थित होते. या कार्यक्रमासाठी विशेष योगदान गुरुनाथ पाल्ये, विजय घडशी, अनिल भिवा पाल्ये, हरिश्चंद्र कुवळेकर, अनिल पाल्ये यांचे होते. या कार्यक्रमासाठी रायते गावातील शिक्षणप्रेमी नरेश सुरोशी तसेच ग्रामस्थ उपस्थित होते. या कार्यक्रमात रायते शाळेतील इयत्ता पहिली ते चौथीच्या विद्यार्थ्यांना वह्या वाटप करण्यात आले. यावेळी शाळेच्या वतीने यशदा संस्था आणि मैत्री कट्ट्याकडे शाळेसाठी आवश्यक वस्तूंची मागणी करण्यात आली. शाळेला वह्या वाटप केल्याबद्दल जिल्हा परिषद शाळा रायते यांनी यशदा संस्था, मैत्री कट्टा आणि भरत दळवी युवा विकास मंच यांचे आभार मानले. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी शाळेच्या सर्व शिक्षिका यांनी अथक परिश्रम घेतले. डेप्युटी इंजिनियर बेस्ट गुरुनाथ तेलंगे यांनी मोलाचे सहकार्य केले.
मधील जिल्हा परिषद शाळा रायते या ठिकाणी यशदा संस्था तसेच मैत्री कट्टा, भरत दळवी युवा विकास मंच यांच्या माध्यमातून वह्या वाटपाचा कार्यक्रम संपन्न झालेला आहे आणि त्यानिमित्ताने या गावच्या सरपंच समिधाताई सुरोशी आहेत. आपल्या गावच्या शाळेला आज वह्या वाटप केलेल्या संस्थेच्या माध्यमातून काय सांगाल, काय प्रतिक्रिया द्याल?
सर्वप्रथम सर्वांना नमस्कार. मी ग्रुप ग्रामपंचायत रायते पिंपलोलीची सरपंच या नात्याने सर्व जमलेल्या मान्यवरांचे खूप खूप आभार मानते व आज 150व्या शाहू महाराजांच्या जयंतीनिमित्त आज हा उपक्रम यशोदा संस्था आणि मैत्री कट्टा यांनी हा कार्यक्रम आमच्या जिल्हा परिषद शाळा रायते येथे खूप चांगल्या प्रकारे पार पाडला आहे आणि असे सहकार्य आम्हाला तुम्ही नेहमीच करत राहा, असे मी ग्रुप ग्रामपंचायत रायतेच्या वतीने व ग्रामस्थांच्या वतीने निवेदन करते. जय हिंद, जय महाराष्ट्र.
संपूर्ण ग्रामीण भागात मुरबाड, कल्याण, बदलापूर अनेक विविधांगी उपक्रम सुरू आहेत आणि त्यातला शैक्षणिक उपक्रम म्हणजे वह्या वाटप आपल्या संस्थेच्या माध्यमातून आज रायते शाळेला वह्या वाटप केलेले आहेत. शिक्षणाचं फार मोठं पवित्र कार्य आपली संस्था करते आहे आणि भविष्याचं काय उपक्रम हाती घेणार आहात, काय सांगाल?
सर्वप्रथम आज 26 जून छत्रपती शाहू महाराज यांच्या जयंतीनिमित्त आम्ही या ठिकाणी ग्रुप ग्राम पंचायत रायते या ठिकाणी जिल्हा परिषद शाळेत मुलांना शालेय साहित्य वाटप करण्याचा, वह्या आणि पेन, पेन्सिल, खोडरबर असं जे काही साहित्य लागतं ते वाटप करण्याचा आम्ही संकल्प केला आणि त्यानिमित्ताने या ठिकाणी आज छोटेखानी छोटासा कार्यक्रम आम्ही घेऊन जवळपास 85 विद्यार्थ्यांना या ठिकाणी वह्या आणि इतर साहित्य वाटप केलेलं आहे. त्याकरता सर्वप्रथम तर मी येथील ग्रामपंचायत जे ग्रामपंचायत सरपंच आहेत ग्रुप ग्रामपंचायतच्या सुरोसे मॅडम आणि माजी सरपंच यांनी सहकार्य केले, त्याबद्दल मी त्यांचा आभार मानतो. त्यानंतर शाळा व्यवस्थापन समिती आणि शाळेचे मुख्याध्यापिका तसेच सर्व शिक्षकवृंद यांचासुद्धा मी आभारी आहे की त्यांनी आम्हाला ही एक सामाजिक कार्य करण्याची संधी दिली. या ठिकाणी आम्हाला मुलांमध्ये शिक्षणाचं महत्त्व काय आहे आणि शाहू महाराजांनी ज्या पद्धतीने डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांना शिष्यवृत्ती देऊन त्यांना परदेशी शिक्षणाकरिता पाठवलं आणि ते शिक्षण घेऊन आज एवढं मोठं कार्य आज त्यांनी केलेलं आहे, जे येणाऱ्या हजारो वर्षाकरिता जे आहे ते शिक्षणासाठी बहुमोल ठरणार आहे. अशा पद्धतीची प्रवृत्ती जी आहे आणि त्यातून प्रवृत्त होऊन मुलांनीसुद्धा तशा पद्धतीचं कार्य पुढं करावं, कारण हीच मुलं उद्या जे आहेत उद्याचं भविष्य आहेत. काय कोणी यामधले वेगवेगळ्या व्यवस्थेमध्ये जातील, कोणी IAS IPS होतील, कोणी डॉक्टर होतील, कोणी इंजिनियर होतील, कोणी राजकारणीसुद्धा होतील. तर अशा पद्धतीने ज्यावेळेस ते शिकून पुढं जातील तर मुलांनी काहीतरी एक वसा घ्यावा आणि त्या पद्धतीने त्यांना म्हणजे काहीतरी देण्याची सुद्धा त्यांच्यामध्ये वृत्ती वाढावी. या दृष्टीने यशदा संस्था नेहमीच कार्य करते आणि आम्ही गेली अनेक वर्षे जवळपास 2009 पासून आम्ही अनेक शाळा दत्तक घेतलेल्या आहे. एक नगर जिल्ह्यातील आम्ही जे आहे जवळपास 15 वर्षे झाले नगर जिल्ह्यातील काही शाळा आहेत, वसतिगृह आहेत, जिथे ऊसतोड कामगार किंवा इतर म्हणजे स्थलांतरित झालेले काही कामगार असतील, त्यांच्या मुलांचे प्रश्न असतील, इतर आदिवासींची जी लहान मुलं असतील किंवा शिक्षण घेणारे, उच्च शिक्षण घेणारी मुलं असतील, त्यांनासुद्धा मदत करण्याचा आम्ही प्रयत्न करतो. एक शैक्षणिक हा एक धोरण आहे. त्या व्यतिरिक्तसुद्धा अनेक आम्ही उपक्रम राबवत असतो आणि त्यामध्ये आता आम्ही म्हणजे या मुरबाड संपूर्ण परिसरात मागच्या 2 आठवड्यात आपण बघितलं असेल की आपण हेल्थ चेकअप कॅम्प किंवा रक्तदान शिबिर किंवा नेत्र तपासणी शिबिर असे विविध उपक्रम आम्ही राबवत आहोत. आणि इथं येणाऱ्या काळात जवळपास 100 गावांना आम्ही दत्तक घेतलेलं आहे, ज्या ठिकाणी वेगवेगळ्या पद्धतीने अशा पद्धतीचे विविध उपक्रम आम्ही राबवणार आहोत. आणि या पद्धतीने आमच्यासोबत अनेक लोक जुळत असतात. त्यामध्ये आज भोळे साहेब आहेत, त्यानंतर सुकांतजी इथं आलेले आहेत, सुकांत बेहरा सर, त्यानंतर आमचे KP Somkor साहेब आहेत, IT अधिकारी आहेत. त्याच पद्धतीने अनेक असे सहकारी आमचे असतात आणि यशदा संस्थेचे सुद्धा आमचे सहकारी आहेत. बंदी सोनावणे आहेत, आमचे सचिव फार ॲक्टिव्ह असतात यामध्ये, शशिकांत खंडागळे, हे सर्व गावोगाव फिरून भरत दळवी सरांसोबतच जे आहेत ते गावोगावं फिरून वेगवेगळ्या शाळांना, वेगवेगळ्या गावांना, सरपंचांना आणि इतर गरजू लोकांना जोडतात आणि त्या पद्धतीने गरज लक्षात घेऊन त्या पद्धतीचे आम्ही विविध उपक्रम राबवत असतो. तर खरंच अशा पद्धतीचे अनेक आणखी आमच्याकडनं सत्कार्य घडावं, चांगलं कार्य घडावं, लोकांना समाज उपयोगी कार्य घडावं अशा पद्धतीचं यशदा संस्थेचा एक मानस आहे आणि तो आम्ही पूर्ण करण्याचा प्रयत्न करतोय. धन्यवाद.
मी छत्रपती शाहू महाराज यांची 150 जयंतीनिमित्त त्यांना त्रिवार अभिवादन करतो. आणि जे उपक्रम जो यशदा संस्थेने घेतलेला आहे, शाळा जिल्हा परिषदच्या शाळा म्हणजे जवळपास की कमी होत चालल्या आहेत, त्यांचं मग हे वाढलं पाहिजे, मुलं शाळेत आली पाहिजे, मराठी शिकलं पाहिजे. आणि या सरकारी शाळा जो उपक्रम बंद होत चाललेला आहे तो कुठेतरी बंद नाही पडावा म्हणून आपल्या एक संस्थेच्या माध्यमातून शैक्षणिक उपक्रम आणि संस्थेच्या माध्यमातून हेल्थ कॅम्प वगैरे आपण गावोगावी राबवण्याचा प्रयत्न करतो. तसंच सरांनी, आमच्या अध्यक्ष सरांनी जी माहिती दिली त्या माहितीच्या आधारे जे आहे ते मी जसं सरांनी सांगेल, मला मार्गदर्शन करतील त्याप्रमाणे यशदा संस्था असं मार्गक्रम करत
आज पाल्यांचं
हां, मैत्री कट्टेने जे आम्हाला सहकार्य केलं त्यांचेही आभार, कारण ते नेहमीच मुंबई साईडला ते नेहमीच असे काम करत असतात आणि तळागाळापर्यंत पोहोचण्याचा यांचा पण मानस आहे आणि ते यशदा संस्थेला धरूनच आहेत. एवढं बोलतो मी आणि थांबतो.
नमस्कार. आज आमचा प्रयोग हा तिसरा प्रयोग आहे. आम्ही यशोदा या संस्थेमार्फत मैत्री कट्टा म्हणून आम्ही 5 जण आम्ही मित्र एकत्र आलो आणि आम्हाला पण वाटलं आम्ही काहीतरी करावं आणि करताना आम्हाला मार्गदर्शन मिळालं यशोदा या कट्ट्यामार्फत, आपल्या यशोदा संस्थेमार्फत आम्हाला मार्गदर्शन मिळालं आणि त्यांनी आम्हाला रस्ता दाखवला. त्याप्रमाणे आम्ही ते आलो. तुम्ही सर्वांनी सहकार्य केलं. आमचा हा पहिला प्रयत्न आहे. तसं आम्हाला यश मिळो की पुढे आम्ही असेच प्रयत्न करत राहू. गरजवंत जे विद्यार्थी असतील त्यांना आमचं कर्तव्य म्हणून आम्ही त्यांना मदत करत राहू, असं आम्हाला यश मिळावं अशी मी आपली प्रार्थना करतो.
आपल्यासोबत आहेत या शाळेच्या मुख्याध्यापिका. आज आपल्या शाळेत वह्या वाटप केलेल्या आहेत या दोन्ही संस्थांच्या माध्यमातून, काय सांगा?
नमस्ते सर.
बोला.
बोला, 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 तुम्ही बोला.
नमस्ते सर.
हात काढा तुमचा, हात काढा.
सर्वात प्रथम मी यशदा संस्था तसेच मैत्री कट्टा या सर्वांचे आभार मानते. मी या शाळेची मुख्याध्यापिका सौ चित्रा प्रेमचंद बोंडे. आज आमच्या शाळेमध्ये सर्व शाळेच्या सुरुवातीलाच मुलांना वह्या वाटप करून मुलांचा आनंद द्विगुणित केला, त्याबद्दल मी संस्थे
Video reporter Bharat Dalvi, KTV News, Kalyan. आपल्या परिसरातील बातम्या आमच्यापर्यंत पोहोचवण्यासाठी स्क्रीनवर दिलेल्या क्रमांकावर संपर्क साधू शकता. दूरध्वनी क्रमांक 9833235011. त्याचप्रमाणे अधिक माहितीसाठी स्क्रीनवर दिलेल्या KTV न्यूजच्या ईमेल IDवर देखील संपर्क करता येईल.